स्थानिक स्वराज्य निवडणुका दारात येऊन ठेपल्या आहेत आणि निवडणुकीच्या आधी सत्ताधारी नेहमीच एक शस्त्र बाहेर काढतात, ते म्हणजे समाज कल्याण मंडळ, महामंडळ आणि महामंडळावरील रुज्जू बदल. आज आपण पाहणार आहोत की हे बदल का केले जातात, याचा नक्की कोणाला फायदा होतो आणि यावर विरोधक काय म्हणतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा सरळ फायदा आणि तोटा मतदारांना कसा पोहोचतो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय Infowari. महाराष्ट्रात जवळपास सत्तर ते ऐंशी महामंडळ, मंडळ आणि निगम म्हणजेच नगरपालिका आणि महानगरपालिका चालतात. यामध्ये शेतकरी कल्याण मंडळ, समाज कल्याण मंडळ, मागासवर्गीय वित्त महामंडळ, अल्पसंख्याक मंडळ आणि साहित्य संस्कृती मंडळ इत्यादी असंख्य संस्थांचा यात समावेश होतो. या मंडळांचा मुख्य उद्देश आहे की सामाजिक आणि आर्थिक विकास असला तरी वास्तवात ही मंडळं अनेकदा सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांना समाधानी करण्याचं साधन बनतात. प्रत्येक सरकार आपापल्या काळात या मंडळावर आपल्या लोकांना बसवून ठेवतं. सध्याची परिस्थिती बघता निवडणुकीच्या आधी रुजूबदल करण्यात येत आहेत. स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ आल्या की सरकारला जाणवतंय की जिल्हा पातळीवर आपले लोक अधिक प्रभावी हवेत, त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांना काढून नवीन निष्ठावंतांना मंडळावर बसवण्याची प्रक्रिया सुरू होते. अलीकडेच अनेक समाज कल्याण मंडळांमध्ये अचानक नियुक्त्या आणि बदल झालेत. यात बहुतांश ठिकाणी सत्ताधारी कार्यकर्ते, खासदार आणि आमदारांच्या शिफारसीवरून लोक नेमले गेलेत. यावर विरोधकांचा आरोप आहे की सरकारने समाज कल्याण संस्थांना राजकीय खेळाचा भाग बनवला आहे. महाराष्ट्रात सत्ता तीन पक्षांच्या सहयोगाने बनली आहे. अशा वेळी मंडळ ही तडजोड आणि कार्यकर्त्यांचं समाधान करण्याची पद्धत बनते. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या नेत्याचा प्रभाव आहे त्याप्रमाणे तिथल्या मंडळावर नवे चेहरे बसवले जातात. निवडणुकीच्या आधी ही मंडळ कार्यकर्त्यांसाठी निधी स्रोत ठरवतात, कारण या मंडळांना राज्य सरकारकडून निधी मिळतो आणि तो निधी विविध योजनांच्या नावाखाली जमिनीवर वापरला जातो. पण प्रत्यक्षात हा निधी राजकीय फायद्यासाठीच असतो का, असं देखील बोललं जाते. यावर सत्ताधारींचं म्हणणं आहे की ही नेहमीची प्रशासकीय प्रक्रिया आहे. लोकांना न्याय प्रतिनिधित्व देण्यासाठी नवी नियुक्ती केली जाते. आधीच्या नियुक्त्या मागील सरकारच्या काळात झाल्या होत्या, त्यामुळे आता संतुलन साधलं जाते. या बदलांचा निवडणुकीशी काही संबंध नाही. यावर विरोधकांचा आरोप आहे की निवडणुकीच्या आधी समाज कल्याण मंडळांमध्ये बदल का? ही मंडळं खरंच समाज कल्याणासाठी आहेत की कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी? सरकारनं मंडळांचं राजकीय पिठलं करून टाकलं आहे. जनतेचे पैसे कार्यकर्त्यांच्या प्रचाराला खर्च केले जातात. यामुळे सामान्य जनतेवर काय परिणाम होऊ शकतो? प्रत्यक्षात पाहिलं तर या बदलांचा लोकांना तात्काळ काही फायदा किंवा तोटा दिसत नाही. पण निधी कुठे खर्च होणार, कोणत्या समाज घटकांना प्राधान्य दिलं जाणार, हे सर्व या मंडळावरील नेत्यांच्या राजकीय निष्ठेनुसार ठरतं. त्यामुळे अनेकदा खऱ्या लाभार्थ्यांना योजना मिळण्यात उशीर होतो. मतदारसंघात संपर्क यंत्रणा मजबूत करणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. मंडळांवर बसवलेले कार्यकर्ते थेट गावोगाव संपर्क साधतात. योजना, निधी आणि छोटे मोठे लाभ वाटून निवडणुकीत फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला जातो. ही मंडळं म्हणजे निवडणुकीपूर्वीची पॉलिटिकल वॉर रूम आहे असं देखील बोललं जाते. निवडणुकीच्या आधी समाज कल्याण मंडळांमध्ये रुजू बदल ही काही नवीन बाब नाही. प्रत्येक सत्ताधारी पक्षाने ही परंपरा चालवली आहे. आता प्रश्न इतकाच आहे की समाज कल्याणाच्या नावाखाली खरंच कल्याण होतंय का, की फक्त राजकीय समीकरणं जुळवली जातात? स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ आल्या आहेत आणि या सगळ्या हालचालींचा थेट परिणाम मतदार पेटीत होणार आहे. आता पाहावं लागेल की जनता या राजकीय गणिताला कसं उत्तर देते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.